अमरावतीमध्ये 8 व 9 नोव्हेंबरला भव्य दिव्य राज्यस्तरीय महायोग शिबिर तसेच योग संमेलन होत आहे. 8 नोव्हेंबरला सकाळी 5 पासून श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय, पंचवटी येथे निशुल्क इंटिग्रेट योग शिबिर प्रारंभ होईल, जिथे पतंजली योगपीठचे परमपूज्य स्वामी बाबा रामदेव यांचे परमशिष्य, भारताचे केंद्रीय प्रभारी स्वामी परमार्थ महाराज देव यांचे मार्गदर्शन राहतील. तसेच 9 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती येथे योग महासंमेलन होईल, अशी माहिती पत्रकार परिषदेत भारत स्वाभिमानचे राज्य प्रभारी दिनेश राठोड व पतंजली योग समितीचे राज्य प्रभारी अनिल अमृतवाल यांनी दिली आहे. कार्यक्रमाचे आयोजक चंद्रकुमार जाजोदिया तसेच सह आयोजक नानकराम नेभनानी असून या भव्य दिव्य योग संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे करतील व महायोग संमेलनाचे अध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे असतील. 2 दिवसीय महायोग संमेलनाची तयारी पूर्ण झाली असून 18 जिल्ह्यातील हजारो योग साधक अमरावतीला आले आहेत आणि अमरावतीमध्ये घरोघरी निमंत्रण देत आहेत. भव्य दिव्य महायोग शिबिरामध्ये खासदार बळवंत वानखडे, माजी खासदार नवनीत राणा, आमदार चंदूभाऊ यावलकर, आमदार रविभाऊ राणा, आमदार संजय वानखडे, आमदार सुलभाताई खोडके यांची प्रमुख उपस्थिती असेल. तसेच जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारीगण उपस्थित राहील. विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, जिल्हा परिषद सीईओ संचिता मोहपात्रा यांची विशिष्ट उपस्थिती असेल. तसेच संमेलनात संत श्री शक्ती महाराज, संत श्री सचिनदेव महाराज तसेच डॉक्टर संतोषदेव महाराज व महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचे अध्यक्ष दिलीपराव लोखंडे यांची प्रमुख उपस्थिती असेल. भव्य दिव्य निशुल्क महायोग शिबिर व महायोग संमेलनाला यशस्वी करण्यासाठी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, मुख्य आयोजक चंद्रकुमार जाजोदियासह आयोजक नानकराम नेभनानी, प्रांत संरक्षण यशपाल आर्य, भारत स्वाभिमानचे राज्य प्रभारी दिनेश राठोड, पतंजलीचे राज्य प्रभारी अनिल अमृतवाल, संयोजक अशोक मुंदडा, संरक्षण कमल किशोर मालानी, महिला प्रांत प्रभारी संजीवनी माने, युवा भारतचे प्रभारी शंकरजी, प्रांत कोषाध्यक्ष प्रदीप काटेकर, कोषाध्यक्ष प्रल्हादजी सुलताने, पतंजली योग समितीचे जिल्हा प्रभारी गिरीधर देशमुख, भारत स्वाभिमानचे जिल्हा प्रभारी योगेश राठी, किसान पंचायतचे जिल्हा प्रभारी रतिलाल सातपुते, युवा भारतचे जिल्हा प्रभारी अक्षय धानोरकर, युवा भारतचे राज्यस्तरीय सदस्य सुधीर असदकर, जनसंपर्क अधिकारी नरेंद्र महानाक आदी यामध्ये परिश्रम घेत आहे. तसेच जिल्ह्यातील तहसील प्रभारी तसेच अमरावतीचे योग शिक्षक, योग शिक्षिका, योग साधक प्रचार व प्रसार करीत आहेत.